मुंबई मराठ्याच्या बाप्पाच्या का म्हणून विचारतो अरे अरे मुंबई मराठ्याच्या बाप्पाच्या आक सणावर मुंबई आला कुट्टा काढून बसलेला आहे पन्नास टक्क्याच्या आधारा संविधानिक आरक्षण आम्ही घेतल्याशिवायच नाही आकेश साहेब तुम्ही लक्षात ठेवा हक्काने आणि अधिकाराची लढाई ही तुमची नाही तर मराठ्यांच्या हक्काने अधिकाराची लढाई आहे तुम्ही फक्त आमचे नाव घेऊन मोठं व्हायचा प्रयत्न करायला आहे आणि ते गेवराईमध्ये ओबीसीने तुम्हाला ठोकला आता काय करायचं आम्ही मराठ्यांचे आवश्यकच पडले नाही ओबीसीच्याच माणसाने तुला लावलं मग तुझी ही अवकात तुझी ही इज्जत तुझ्या समाजामध्ये आहे हा केनी धारंगे पाटलांच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं आणि मराठ्यांच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं तुझं जे संविधानिक नॉलेज आहे ते इथं आझाद मैदानावर येऊन आम्हाला तू समजावून सांग तुझ्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो घेणार नाही फक्त आम्हाला सांगावं आरक्षण कसं मिळत नाही मराठ्याला तुझ्या खऱ्या बापाची अवलाद असतील ठाके आणि सदावर तुझ्या खऱ्या बापाच्या अवलाद असेल आझाद मैदानावर यावं त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ त्यांनी सांगावं नाही ह्या कलमानुसार आम्हाला आरक्षण मिळत नाही आम्ही सांगू कसं मिळते काल तू पटाची पार परवानगी नाकारली पण बोन आज मराठीने तीच परवानगी घेतली आणि मराठीने इथं भगवा झेंडा गाडलेला आहे आणि मराठी लाखोच्या सारखेने येणार पण येणार येणार